नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्यासोबत दत्तात्रय बिचकुले आणि त्यांचे बंधू आहेत. आपण त्यांच्या काकडीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. त्यांची खासियत ही आहे मित्रांनो की त्यांचा माल जो आहे, शेतमाल किंवा भाजीपाला उत्पादक जे आहेत किंवा काकडी असेल किंवा त्यांची मिरची असेल, ही कधीच तोट्यात त्यांना विकावं लागत नाही. कधीच त्यांची आमदनी अठन्नी आणि खर्चा रुपया होत नाही. सतत ते नफ्यात असतात आणि ते नफ्यात का असतात त्याचं कारण सुद्धा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुमच्या या चर्चेमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, आपण या काकडीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, कोणती व्हरायटी?
चेताई कंपनीची सागर म्हणून आहे एक अर्धा एकर आणि दुसरी एक सह्याद्री कंपनीची.
म्हणजे एकाच कंपनीच्या दोन व्हरायटी आहे का?
दोन व्हरायटी, हां, वेगवेगळ्या लावले, सह्याद्री आणि सागर.
सायद सागर. बरं बरं. काय कालावधी याचा?
साधारण रोपं लावले की 40 दिवसात चालू होते.
बरं. किती घेता उत्पादन तुम्ही एकरी?
एकरी कमीत कमी आपले 25 ते 30 टनापर्यंत.
25 ते 30 टनापर्यंत. आता हे लागवड किती केलेली आहे?
1 एकर केलेले.
बरं. खत व्यवस्थापन कसं करता?
खत आता सुरुवातीला आपण बेड काढले की त्याच्यात शेणखत पहिल्यांदा टाकतो, सेंद्रिय खतं टाकतो आणि मग नंतरच मल्चिंग टाकून लागवड करतो रोपांची.
सरासरी भाव काय मिळतो?
सरासरी आता आपल्याला 25, कारण शेडनेट असल्यामुळं किंवा क्वालिटी मेंटेन केल्यामुळं आपल्याला सगळ्यांपेक्षा 2 रुपये जास्तच बाजार भेटतो.
वा.
तर आज मार्केटमध्ये साधारण 25 ते 30 रुपये किलोनी काकडी चाललेली.
बर. तुम्हाला मागच्या 2-3 वर्षातला किंवा या सीझनचा सर्वाधिक मिळालेला भाव कोणता काकडीचा?
35 रुपये.
35 रुपये.
हां, कमी 20 रुपयेच
आणि सगळ्यात कमी 20 रुपये. म्हणजे सरासरी 25-30 रुपये भाव तुम्हाला मिळतोय.
पण मिळतोच.
उत्पादन किती काढता म्हटलं पूर्ण टोटल?
एका वेळेस म्हणजे आपण पहिल्यांदा लागवड केली तर 25 ते 30 टनापर्यंत आपण ॲव्हरेज काढलेली एकरी.
25 ते 30 टनापर्यंत, म्हणजे जवळपास 250 ते 300 क्विंटल तुम्ही उत्पादन घेता.
हा बरोबर.
जवळपास 7-7.5 लाख रुपये करता तुम्ही त्या याचे.
हो, दरवर्षीच.
किती महिन्याचं पीक आहे म्हटलंय लावल्यापासून?
3.5 महिन्याचं पीक आहे लावल्यापासून. 45 दिवसात पीक चालू होतं, परत 2 महिने थोडी चालू राहते कंटिन्यू.
बर. 3.5 महिन्यात 7.5 लाख रुपये.
7.5 लाख रुपये उत्पादन खर्च सगळं, रोपं, खत, माती, बाकी औषधं, लेबर वगैरे सगळे पकडले तर 2 लाख रुपये खर्च येतो.
उत्पादन खर्च समजा 2-2.5 लाख रुपये तुम्हाला खर्च येतो.
हो बरोबर,
जवळपास 5 लाख रुपये तुम्हाला निव्वळ नफा राहतोय.
बरोबर आहे.
आणि मग हा जो नफा राहतोय ते गणित आता आपल्या शेतकऱ्यांना सांगा की हा भाव तुम्ही कसा घेतात ते सांगा त्यांना.
कारण मी लागवड करताना आता ऑड सीझनला, आता थंडीत का वेलवर्गीय पिकं येत नाहीत, तर त्यावेळेस मी त्याची लागवड करतो.
हां
आज लागवड करायचं म्हणलं तर थंडी मेंटेन करायला आपण शेडनेटचा वापर केला पाहिजे.
हां
आम्ही शेडनेटमध्ये लागवड करतोय, त्यामुळं थंडीत झाडं पूर्ण झाडाची वाढ होती ह्याच्या शेडनेटमुळं.
हां हां. हम्म हम्म.
आणि जर शेडनेट नसलं तर झाडाची वाढ होत नाही आणि लवकरच माल म्हणजे झाडं खराब होऊन संपून जाते.
बर
पण हे 2 महिने माल चालू, आपण थोडी चालू झाले की 2 महिने कंटिन्यूच माल ह्याच्यातून मिळतोय आपल्याला,
बर बर. म्हणजे थोडक्यात शेडनेटमुळे तुम्हाला शक्य होतंय.
शक्य होते.
बरोबर. आणि इतर शेतकऱ्यांनी आता काकडी लावलेली आहे.
लावलेले आहे की ओपनमध्ये, पण त्यांची आता आम्ही काही लोकांनी ओपनमध्ये लावले माझ्याबरोबरच, पण त्यांची वाढ झालेली नाही.
हम्म हम्म
1-2 फुटावरच वेल आहेत आणि त्याची कळी वगैरे जळते.
हम्म.
आता माझी चालू व्हायच्या स्टेपवर आहे आजची काकडी, 2 दिवसात त्याचा माल तोडीस सुरुवात होईल.
बर.
क्वालिटी मेंटेन ठेवता तुम्ही, त्याच्यामुळं भावही अपेक्षित मिळतो.
हो, क्वालिटी चकाकी राहते या शेडनेटमध्ये, कलर वगैरे चांगला, ते मार्केटमध्ये पहिल्यांदा माल खपला जातोय आपला.
बरं. तसा सरासरी लावायचा टाइम काय आहे काकडीचा?
सरासरी आता उन्हाळ्यात जास्त लागवड होती, उन्हाळ्यात काय रोगराई किंवा वेलाची वाढ भरपूर होती, त्यामुळे शेतकरी बऱ्यापैकी उन्हाळ्यात लावतात, त्यावेळेस बाजार नसतात मग अशी परिस्थिती.
हा, बरोबर. म्हणजे मिरची सारखंच, जसं तुम्ही शिमला मिरची विकून लोकांचा बाजारात माल यायच्या आधी तुम्ही बाजार खाऊन वापिस येता.
हो हो, वापस.
बरोबर. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्यांची. मी सुरुवातीला जे सांगितलं की ऑड सीझन जे आहेत ते तेव्हा लावतात आणि जेव्हा खरी त्याला डिमांड असते त्यावेळेस त्यांचा माल बाजारामध्ये असतो, तो ऑफ सीझन असतो. उर्वरित आपले मोठ्या प्रमाणात शेतकरी काय करतात की जो टाईम आहे आणि त्यांचं कारण असतं की बाबा थंडी मानवत नाही किंवा सीझन मानवत नाही, पण तुम्ही त्या सीझनला मानवायला लावता.
हो, मानवत नाही. हां, बरोबर आहे,
बरोबर आहे. कृत्रिमरित्या तुम्ही त्या सगळ्या गोष्टी पुरवता पिकाला आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा उत्पादन खर्च भरून निघतोय आणि नफा सुद्धा राहतोय, तुमची शेती फायद्याची होते.
बरोबर. तेच बरोबर, बरोबर आहे.
बरोबर. पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन सांगा बरं थोडक्यात.
आता पाणी ठिबकणीच आहे, तर पाणी आता सुरुवातीला चालू होईपर्यंत एक अर्धा तासच रोजचं द्यावं लागते, आणि मला एकदा चालू झाला की मग एक तास पाणी लागतंयच रोज द्यायला, कारण ते पाण्याचं शेवटी पीक आहे.
बर बर.
आणि फवारणी आम्ही 4-5 दिवसाला घेतोय, ते जरा हे बघूनच, समजा कळी ड्रॉप होत असली तर कळीसाठी एक औषध फवारणी करणे, आळी वगैरे बघून किंवा बाकी डावण्या बुरी येऊ नये म्हणून ती आहे 4-5 दिवसाला.
हा, 4-5 दिवसाला फवारणी.
आणि जास्त प्रमाण मी सेंद्रिय वापर जास्त औषधांचा करतो, ऑर्गॅनिक.
बरोबर. ऑर्गॅनिक म्हणजे तुम्ही सेमी पद्धतीने करताय, अर्धा ऑर्गॅनिक अर्ध रासायनिक.
हा बरोबर, रासायनिक,
बरोबर आहे. चांगली गोष्ट आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना ऑर्गॅनिककडे वळणं गरजेचं आहे.
बरोबर आहे,
हे जमिनीतले रोग जे वाढत चालले ते रासायनिकमुळे वाढत चालले, बुरशी वगैरे हे ते.
वाढत चालले. हां, त्यामुळं मग रासायनिक जास्त वापर झाला की पीक जास्त दिवस आपल्याला उत्पन्न देत नाही.
बरोबर. तर अशा पद्धतीने आपण सरांची मुलाखत घेतलेली आहे, त्यांची यशोगाथा तुम्हाला लक्षात आली असेल. आणि तुम्हाला जर त्यांचं मार्गदर्शन लागत असेल तर स्क्रीनवर त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिसतोय, तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil, आपले धन्यवाद.
नमस्कार.